कनेरी मठ, ज्याला सिद्धगिरी ग्रामजीवन संग्रहालय म्हणून ओळखले जाते, हे कोल्हापूर जिल्ह्यातील एक अनोखे ठिकाण आहे. येथे प्राचीन भारतीय ग्रामजीवनाचे विविध पैलू सजीव शिल्पांच्या माध्यमातून सादर केले आहेत. या संग्रहालयात सुमारे 80 दृश्यामध्ये 300हून अधिक शिल्पे आहेत, जी पारंपरिक ग्रामीण जीवनातील विविध व्यवसाय, कला आणि संस्कृतीचे दर्शन घडवतात. यामध्ये 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार यांचे कार्य, तसेच रथयात्रा, भजन, कीर्तन, पारंपरिक तेलघाण यासारख्या ग्रामीण उपक्रमांचे शिल्परूपात सादरीकरण केलेले आहे. कनेरी मठ ही एक प्रसिद्ध धार्मिक व सांस्कृतिक स्थळ आहे, जे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात वसलेले आहे. हे ठिकाण सिद्धगिरी मठ या नावाने ओळखले जाते. हे मठ विशेषतः आपल्या ऐतिहासिक, धार्मिक आणि ग्रामीण जीवनशैली दर्शवणाऱ्या संग्रहालयासाठी प्रसिद्ध आहे. कोल्हापूर शहरापासून सुमारे 10-12 किलोमीटर अंतरावर कनेरी गावाजवळ हे मठ आहे. धार्मिक दृष्ट्या त्याचं महत्व आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शिवशंकराची उपासना केली जाते. मठाची स्थापना 12व्या शतकात झाली असल्याचे मानले जाते. हे पहिले संग्रहालय जे आहे, जे ग्रामीण जीवनावर आधारित संग्रहालय आहे. तसेच या ठिकाणी विविध पारंपरिक ग्रामीण जीवनाचे विविध पैलू दाखवलेले आहेत. यामध्ये सुतारकाम, लोहारकाम, गुराखी, शेतकरी, बाजारपेठ, वाडी इत्यादी दृश्य दाखवलेले आहे. मठाचा परिसर अत्यंत स्वच्छ, हिरवागार व शांततामय आहे. ध्यान धारणा करण्यासाठी अनुकूल असा आहे. संग्रहालय पाहण्यासाठी थोडेसे प्रवेश शुल्क द्यावे लागते. पर्यटनासाठी हा एक आकर्षक स्थळ आहे. शाळा, कॉलेज व कुटुंबियासोबत वेळ घालवण्यासाठी हे एक आदर्श ठिकाण मानले जाते. मठ आणि संग्रहालय दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्वांसाठी खुले असते. संग्रहालयाच्या परिसरात एक प्राचीन शिवमंदिर आहे, ज्यामध्ये 42 फूट उंच शिवमूर्ती आणि 125 फूट खोल विहीर आहे. हे मंदिर इंचगिरी संप्रदायाशी संबंधित आहे आणि 14व्या शतकात लिंगायत पंथाच्या संतांनी याची स्थापना केली होती. कनेरी मठ हे एक अद्वितीय ठिकाण आहे, जिथे आपल्याला महाराष्ट्राच्या पारंपरिक ग्रामीण जीवनाची झलक अनुभवता येते. हे ठिकाण निसर्गाच्या सानिध्यात असून कुटुंबासह एक दिवस घालवण्यासाठी उत्तम पर्याय आहे.
अशा रीतीने आपण कनेरी मठ कोल्हापूर येथील मठाचा थोडक्यात आढावा घेतला. चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.